पूर्ण नाही, फूल नाही तर फुलाची पाकळी असू दे, जर तुम्ही समाजासाठी खर्च करा आणि मग पहा तुम्हाला कशी झोप येते आणि कसं समाधान तुमच्या चेहऱ्यावर दिसते. हे समाधान जर
आता आपण मेन म्हणजे या सिनेमाला ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांच्यामुळे हा सिनेमा इथं होत आहे, म्हणजे आपल्या यवतमाळात होत आहे, कापऱ्यामध्ये होत आहे, त्यांना या कार्यक्रमासाठी ज्यांनी त्यांना सहकार्य केलं असं प्रतिभा फाउंडेशनच्या मेंबर्स, प्रेसिडेंट्स, संस्था व्यवस्थापक, तसेच या सिनेमामध्ये त्यांची एक छोटीशी भूमिका असेल नाही का, कलाकार म्हणूनही काम करतात, हां म्हणजे मल्टीपर्पज कलाकार म्हटलं तरी चालतं, अशा प्रतिभाताई.
नमस्कार, मी इंजिनियर प्रतिभा पवार, अभिनेत्री, सोशल वर्कर आहे, संस्थापिका प्रतिभा फाउंडेशन आहे, इंटरनॅशनल मॉडेल आहे, नॅशनल इंटरनॅशनल अवॉर्डेडसुद्धा घेतलेले आहे. हे सगळं करत असताना अभिनयाची पण आवड होती, त्यामुळे अभिनय क्षेत्रातसुद्धा काम करत आहे.
तर आता हे जे हा जो सिनेमा होत आहे ते याचा आपला कसा संपर्क झाला?
हां, तर ह्याचा संबंध म्हणजे एक थोडी छोटी गोष्ट अशी की मी नांदेडला एक फिल्म फेस्टिवल आहे म्हणून आमच्याच मित्रांनी मला एक टाकलं होतं फ्लायर की फिल्म फेस्टिवल आहे आणि माझे याआधी movie, web series, short film झालेले आहे. तर एक शक नावाची आहे आणि कलंक नावाची शॉर्ट फिल्म मी बनवलेली आहे. तर ते फिल्म फेस्टिवलमध्ये टाकायची असं वाटलं होतं की चला फिल्म फेस्टिवल आहे नांदेडला तर आपण फिल्म फेस्टिवलला टाकूया. मग दोन्ही पण फिल्म फेस्टिवलला मी माझ्या शॉर्ट फिल्म टाकल्या. त्या दरम्यान दीपक भवर सरांसोबत म्हणजे ओळख झाली. तर त्यांचं फिल्म फेस्टिवल तर राहून गेलं, पण त्यांचा जो चित्रपट होता एक काढायची इच्छा, तर त्यांनी माझ्यासमोर, कारण त्यांना माहीत होतं की मॅडम चित्रपट वगैरे करतात, अभिनय तर करतातच, तर मॅडमचं सहकार्य होऊ शकेल, कारण त्यांना आपल्या इकडे चित्रपट बनवायचा होता. तर मग त्यांचा असाच एक दरम्यान फोन आला की मॅडम असा असा चित्रपट करायचा आहे, कसं करायचं? सर तुम्ही या, कारण आपण सोशल वर्कर, आपलं कामच आहे समाजाला सहकार्य करणे, समाजसेवा करणे, सर्व जे. तर ठीक आहे म्हटलं सर तुम्ही या, तुम्हाला सर्व जो जे पण सहकार्य लागेल ते करू. फक्त अट एवढी होती की आमच्या इकडले कलाकार ज्यांच्यात कुटकुट कला भरलेली आहे त्यांना जर संधी मिळाली तर त्याचं सोनं आमचे कलाकार नक्की करतील. बिलकुल मॅडम. बस आमचं फोनवर बोलणं झालं. ठीक आहे मॅडम, तुमचा सहकार्य राहू द्या. प्रतिभा फाउंडेशन नेहमीच आतापर्यंत सोशल कामात अग्रेसर राहिला आहे. प्रतिभा फाउंडेशनच्या प्रेझेंट्स आमचे शॉर्ट फिल्मसुद्धा आलेले आहे. बरेच आम्ही सोशल काम केलेलं आहे. आमची सर्व टीम प्रतिभा फाउंडेशनची यात म्हणजे जोमाने काम करतात माझ्यासोबत, त्याचं मला खूप गर्व वाटतं, अभिमान वाटतो. तर मग आम्ही ठीक आहे ठरवलं. मग नंतर म्हटलं जर कलाकार घ्यायचे आहे तर आपण ऑडिशन घेऊया. तर आम्ही काही नाही, शूटच्या बस आम्ही आठ ते दहा दिवसाआधी आम्ही आपल्या यवतमाळात या दिलवाले चित्रपटाचं ऑडिशन ठेवलं आणि इतका छान प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला या दरम्यान ऑडिशनला. खूप दुरून दुरून, म्हणजे आम्ही विचार पण केला नाही की एवढ्या दुरून कलाकार येतील. म्हणजे शेगाव, अकोट, तिकडे अमरावती, चंद्रपूर, पुसद, यवतमाळ जिल्ह्यातील कलाकार, दुरून दुरून कलाकार आले. खूप छान वाटलं आणि त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं की इतके छान कलाकार, त्यांचा अभिनय पाहायला मिळाला. तर मग त्यातून जे पण आमच्या स्क्रिप्टला आमची डिमांड होती, आम्ही त्याच्यातून सर्व कलाकार घेतले. आम्ही सर्वांना संधी दिली, यवतमाळतल्या कलाकारांना संधी दिली, ओरिजिनल ज्यांनी ऑलरेडी चित्रपट केलेले आहे, शॉर्ट फिल्म केलेले आहे, त्यांना आम्ही संधी दिली या चित्रपटामध्ये. आणि आम्ही या चित्रपटाची शूटिंग वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सुरू केली. जो शेड्यूल होता दिनांक दहा मेपासून तर तीस मेपर्यंत आमचं कंप्लीट झालं पाहिजे. तर आज एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आज तीस मे रोजी आज आमचं एक सीन राहिला आहे फक्त. आता आपले दुपारचे दोन वाजले आहे आणि संध्याकाळी सहापर्यंत तो सीन आमचा टोटल कंप्लीट होऊन आमच्या चित्रपटाची शूटिंग पूर्ण आज पूर्ण होत आहे. फक्त सॉन्गचं काम चालू आहे, बस सॉन्गचं दोन सॉन्ग राहिले आहे आणि लवकरच आपल्याला दिलवाले चित्रपट पडद्यावर पाहायला मिळेल.
बढिया बढिया. म्हणजे यामागे सगळे जास्तीत जास्त भूमिका पडद्यामागची तुमची आहे.
नाही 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 सर्व सर कसं असते, कुठलंच काम एकाने होत नाही.
आ, नाही म्हणजे हां स
कसं आहे, जसं एक झाड आहे आणि त्याला सर्व फांद्या, पानं, फुलं सगळ्यांनी फळं लागतात. म्हणजे नुसतं झाड लावून ते होत नाही, तुम्ही त्याला पाणी द्यावं लागेल, त्याला तो हळू वाढेल आणि त्याचं मग वटवृक्ष होतं आणि मग त्या सर्वांच्या यांनी ते होतं. तर तसंच आमची सर्व दिलवालेची टीम यामध्ये सहकार्य आहे, तर त्यामुळे सगळ्यांचं मी याच्यातमध्ये मानेल, म्हणजे सगळ्यांना.
आणि आमचे आपलं नाव सांगावा आणि आपली या सिनेमात काय भूमिका आहे ते पण सांगा.
माझं नाव अतुल पवार आहे. अ, या चित्रपटात माझी भूमिका संग्राम आहे आणि एक छान भूमिका आहे आणि ही भूमिका यशस्वीरित्या पार पडलेली आहे. अजून थोडंफार बाकी आहे, ती होऊन जाईल आता.
हा, नाही म्हणजे तुम्हाला ही जे तुम्ही ऑडिशन दिलं, तर ऑडिशन दिल्यानंतर तुम्हाला ही भूमिका मिळाली म्हणजे तुमच्या पर्सनॅलिटीला पाहून मिळाली की तुमच्या कलागुणांना पाहून मिळाली?
पर्सनॅलिटी, कलागुण सगळंच एकत्र येऊन भूमिका दिली, मिक्स झालं.
मिक्स मिक्स झालं. आणि तुम्हाला तुमचा हा पहिला चित्रपट?
पहिला दुसरा चित्रपट आहे. एक एक झाला आहे माझा ॲक्शन विलक्षण म्हणून आणि हा दुसरा चित्रपट.
अच्छा. आणि पहिल्यात आणि या दुसऱ्यात काय अनुभव आला तुम्हाला?
अं, पहिल्यात पण छान अनुभव होता. अं, त्याच्यात ज्येष्ठ कलाकार आणि ॲक्टर्स, मोठे मोठे ॲक्टर्स होते. आणि आता हा स्वतः माझ्या बही माझी बहीणच आहे प्रतिभा मॅडम, अगं त्याच्यामुळं मग काही प्रॉब्लेम गेला नाही.
हा, म्हणजे तुम्ही इथं फ्री होऊन काम केलं, म्हणजे असं बोदरेशनमध्ये काम नाही केलं की जसं आपल्याला तो शॉट मग हा काय म्हणेल तो काय म्हणेल असं, इथं फ्री आहे.
नाही नाही ओळखीचं आहे, ओळखीचं आहे म्हणून त्याला भूमिका मिळायला पाहिजे किंवा तीच भूमिका असं नाही केलं आम्ही.
हां,
त्यांच्या पर्सनॅलिटीनुसार त्यांच्यातले ऑडिशन घेतल्यानंतर त्यांच्यात त्यांचा अभिनय पाहून असं आम्ही कॅरेक्टर याच्यातून निवड केली. म्हणजे हा माझा भाऊ आहे म्हणून संग्राम कॅरेक्टर त्याला मिळालं नाही.
झालं त्यानंतर.
तर ऑडिशनमधून आम्ही हे स- सगळे निवडलेले आहे. सगळ्यांनी इथे म्हणजे अमित सर असू दे, अभिषेक सर, सचिन सर, सगळे आमचे विवेक सर, सगळे अभय सर आणि म्हणजे सगळे दीपक सर, आम्ही आणि सगळ्यांनी म्हणजे आम्ही पाहिलं पहिले अभिनय आणि त्याच्यानंतर याची पर्सनॅलिटी आणि नाही याला आता संग्राम कॅरेक्टर आहे तर याला सूट होईल, पर्सनॅलिटी आहे प्लस तो करू शकेल, ते हावभाव देऊ शकेल, या दृष्टीने आम्ही सर्वांना त्यांचे त्यांचे अभिनय दिले. माझी स्वतः मी कलाकार असल्यामुळे माझं जरी यामध्ये वाटा असेल सिंहाचा, पण तरी पण स्वतः ॲक्टर असल्यामुळे मी कला म्हणजे ॲक्टिंग केल्याशिवाय राहू शकत नाही. त्याच्यामुळे छोटा रोल असो मोठं, पण मी ते करतेच. म्हणजे माझ्या चित्रपटात माझी भूमिका ही असते. कोणी कोणी नाही करत काय आपला चित्रपट आहे मग कशाला, नाही, कारण मी एक कलाकार आहे, माझी कला दाखवल्या गेली पाहिजे. तर माझं पण यामध्ये हिरोचा बहिणीचं, सावत्र बहिणीचा रोल आहे, अलका हे कॅरेक्टर आहे, निगेटिव्ह आहे, आपल्याला पडद्याला मिळेल नक्कीच. माझा राग खूप करणार आहे, पण मुळात मी तशी नाही आहे, मी प्रेमळ आहे, मी सगळ्यांना घेऊन चालणारी आहे, तर हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पण तरी त्यामुळे माझ्याबद्दल कोणी वाईट हे करू नये.
गैरसमज करून घेऊ नये. नाही, पण मला असं म्हणायचं आहे, एक कलाकार जेव्हा असतो, कलाकार असा साधा कलाकार नसतो. कलाकार होण्यासाठी सुरुवातीला कला कलासाठी आपली जिद्द असावी. जसं जी तुमच्यात पाहण्यास मिळाली, तुम्ही कसं सांगितलं, प्रोडक्शन जरी माझं असेल पण त्या सिनेमात मी दिसली पाहिजे, मला ते करायचं आहे, कारण तुमची ती जिद्द आहे आणि त्या जिद्दीमुळे आज आपण इतकी टीम घेऊन इथं आलात.
कसं असतं ना, कुठल्याही क म्हणजे व्यक्तीमध्ये हा कलाकार लपून असतो. प्रत्येक जण कलाकार आहे, फक्त त्याची कला समोर येण्याचं आपल्याला म्हणजे समोर आली पाहिजे त्याची कला, तर त्याचं सोनं होईल, नाहीतर मग तो घुसमटत राहतो आणि त्याची कला तशीच संपून जाते. तर आम्ही आमचं फाउंडेशन, आमचं प्रोडक्शन आम्ही तेच करणार की नवीन कलाकारांना संधी देऊन त्यांच्या कलागुणांना वाव कसा मिळेल. प्रत्येक माणसात चित आपलं जिद्द, चिकाटी, सातत्य या तीन गोष्टी प्रत्येकाने जर बाळगल्या तर त्यांना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यास नक्की मदत होईल आणि ते नक्की पोहोचेलच. तर हेच आमचं फाउंडेशनचं पण माझं आहे. त्याच्यानंतर या कापऱ्या गावात कौतुक केलं पाहिजे, आमचे डायरेक्टर सर आहे दीपक भवर सर, ते सगळ्यांना मी रोज येणं जाणं करते, माझ्या कलाकारांना घेऊन येते, ते पण स्वतः येतात कधी. आणि दीपक भवर सर डायरेक्टर स्वतः असून इथे कापऱ्या गावात राहतात. कलाकारांना बाहेरगावून आमचे डी ओ पी सर आहेत, सगळे म्हणजे जे टीम आहे बाहेरगावून कोणी आलेली त्यांना सगळ्यांना घेऊन इथे राहणे, सगळं सोय करणे, म्हणजे स्वतः डायरेक्टर असूनही कामं करणे, म्हणजे असं कुठेच कमी वाटणार नाही. तर हे सगळं आम्ही असं स्वतःला कधीच आम्ही म्हणत नाही की आम्ही हे आहे, आम्ही मेन आहो किंवा मग आम्ही करायला नाही पाहिजे, नाही, आम्ही सगळ्यांना घेऊनच चालतो, सगळ्यांचा मिळून मिसळून करतो. आणि कापरा गावात शूटिंग झाली म्हणजे कापरा गावाचं नशिबापेक्षा आमचं नशीब आहे की आम्हाला या कापरेकर वाड्यात आणि हे मेन जे आमचे कापरेकर बंधू आहे, मॅडम आहेत, सगळ्यांचं आम्हाला जे सहकार्य लाभलं आहे, आम्ही त्यांचे उपकार कसे मानावे आम्हाला खरंच समजत नाही आहे. सगळ्या गावकऱ्यांनी, कापरा गावातील सर्वांनी आम्हाला खूप मदत केली आणि इतका छान वाडा तुम्ही पाहताय की आम्हाला उपलब्ध करून दिला आणि त्यांच्या चेहऱ्यावर थोडीही असं वाटलं नाही की आम्हाला त्रास होत आहे. आनंदमय वातावरणात या वीस दिवसात आमचं दिलवाले चित्रपटाचं शूटिंग पूर्ण आम्ही पार करू शकलो. अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी.
म्हणजे वाड्यावाले जे आहेत ते खरंच दिलवाले आहेत.
दिलवाले सगळे वाडेवाले, टोटल कापरेकर सगळे काका काकू, त्यांची फॅमिली, टोटल कापरा गावातील आमची सर्व टीम, सर्व दिलवाल्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हां. आणि मित्रांनो, या होत्या आमच्या, मी पहिल्या सुरुवातीला मॅडमचं नाव चुकून घेतलं पण त्यांचं नाव प्रतिभा पवार आहे. आणि प्रतिभा फाउंडेशन हे सतत गरजू लोकांची मदत करते. आपल्यालाही काही समजा कमतरता असेल, तुम्हालाही काही काम असेल तर आमच्या ताईला आपण संपर्क साधू शकता आणि त्यांच्याकडून जे काम तुमच्याकडून होत नसेल ते त्यांच्याकडून करून घ्यावं अशी आशा बाळगतोय. हो,
शेवटचं बोलते, प्रत्येक माणसांनी समाजाप्रती एक छोटी म्हणजे प्रामाणिक भावना असायला पाहिजे की मी माझ्या कुटुंबासाठी तर जगतो, थोडं समाजासाठी विचार करा. आणि आपण पाहतो, आपण आपल्या मुलांना शंभर रुपये चॉकलेटला देतो, पण एक विचार नाही करत की ते चॉकलेट शंभर रुपयाचं जे गरीबवंत आहे ते तरसतात, ते चॉकलेट श्रीमंताचं पाहून त्यांच्या ते पाहत राहतात. तर मला खरंच वाईट वाटतं की एका दिवशी शंभर रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये आपले मुलं खर्च करून टाकतात, आपल्याला त्याचं मोल नसते. पण तुम्ही गरिबाच्या झोपडीत जाऊन पहा, त्यांना चॉकलेट महिन्यातून वर्षातून एखाद्या वेळेस पाहायला मिळते. तर प्रत्येकाने जर ठरवलं या समाजातील नागरिकांनी की माझं समाजाप्रती एक देणं असायला पाहिजे आणि थोडा ना थोडा वाटा, पूर्ण नाही, फूल नाही तर फुलाची पाकळी असू दे, जर तुम्ही समाजासाठी खर्च करा आणि मग पहा तुम्हाला कशी झोप येते आणि कसं समाधान तुमच्या चेहऱ्यावर दिसते. हे समाधान जर प्रत्येकाने बाळगलं ना तर आपल्या समाजाला समोर नेण्यापासून कोणी वंचित राहणार नाही आणि या समाजात गरिबी दूर व्हायला जराही वेळ लागणार नाही.
तर धन्यवाद मॅडम, तुमचे विचार आहे जसे तुम्ही आहात, जसे मोकळे ताई आहे तसेच मोकळे विचार आहेत. आणि ताईला खरंच आपण एखादं काम देऊ, नंतर आम्ही एखादं काम घेऊन तुमच्याकडे येऊ आणि आपण आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा ठेवतो आहे. आणि हा इंटरव्ह्यू आपण इथं समाप्त करू. आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल मी सर्व टीमचे मॅडमच्या वतीने आणि माझ्या चॅनलच्या वतीने सगळ्यांचं अभिनंदन करतो आहे आणि हा ब्लॉग इथे समाप्त करतो आहे. धन्यवाद.